भविष्याचं प्रवेशद्वार अशी संकल्पना असलेल्या व्हायब्रंट गुजरात परिषदेत देशविदेशातले उद्योगपती, आघाडीच्या कंपन्यांचे प्रमुख आणि काही राष्ट्रांच्या मंत्र्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. नरेंद्र मोदी हे देशातले सर्वात यशस्वी पंतप्रधान असून त्यांच्या दूरदृष्टीमुळे देशात अधिकाधिक गुंतवणूक होत आहे, असं रिलायन्स उद्योग समूहाचे प्रमुख मुकेश अंबानी यांनी सांगितलं. तर सुझुकी मोटर गुजरातमध्ये नवीन उत्पादन केंद्र सुरू करण्यासाठी तीन हजार दोनशे कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचं सुझुकी मोटर्सचे अध्यक्ष तोशिहिरो सुझुकी यांनी यावेळी सांगितलं. सेमीकंडक्टर्स म्हणजे अर्धवाहक क्षेत्रामध्ये भारतासाठी खूप मोठी संधी असून सेमीकंडक्टर्ससाठी भारताला जागतिक केंद्र बनवण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दूरदृष्टी भारताच्या भविष्यासाठी एक मोठा निर्णायक आर्थिक टप्पा ठरेल, असं मायक्रॉन टेक्नॉलॉजीचे संजय मेहरोत्रा यांनी सांगितलं. देशातल्या आर्थिक सुधारणांचा उल्लेखनीय असा परिणाम सामाजिक विकासातही झाला आहे, असं टाटा सन्स समूहाचे नटराजन चंद्रशेखरन यांनी सांगितलं. तर व्हायब्रंट गुजरातच्या माध्यमातून देशातल्या सर्व राज्यांना प्रेरणा मिळेल आणि देशाच्या औद्योगिक परिदृश्याचा कायापालट होईल, असं अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी सांगितलं. भारताच्या लॉजिस्टिक क्षेत्राच्या विकासासाठी सरकारसोबत भागीदारी करत असल्याचा आम्हाला अभिमान आहे, असं बहुराष्ट्रीय लॉजिस्टिक कंपनी डीपी वर्ल्डचे समूह अध्यक्ष सुलतान अहमद बिन सुलेम यांनी सांगितलं. जपानचे आंतरराष्ट्रीय व्यवहार, अर्थव्यवस्था, व्यापार आणि उद्योगमंत्री होसाका शीन या परिषदेला उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत आणि इंग्लंड यांच्यात मैत्रीचा सेतू बांधला, असं इंग्लंडचे मंत्री लॉर्ड तारिक यांनी सांगितलं. आपली राष्ट्र भौगोलिकदृष्ट्या दूर असली तरी हे विशाल अंतर दोन्ही देशांमधल्या नागरिकांच्या आपसातल्या संबंधांमुळे कमी होऊ शकतं, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.